रस्त्यावर पडलेले पैसे उचलणे शुभ की अशुभ जाणून घ्या शास्त्र काय सांगते. अनेकदा रस्त्यावरून चालत जाताना आपल्याला पैसे पडलेले दिसतात. त्यावेळी पैसे उचलण्याचा मोह आपल्याला काही आवरत नाही. त्यात काही जण पैसे उचलून थेट आपल्या खिशात ठेवतात. अनेकांच्या मते असे पैसे उचलणे चांगले नसते. काही जण याला अशुभ संकेत मानतात. रस्त्यावर पडलेले पैसे उचलणे खरेच शुभ आहे की अशुभ असा प्रश्न अनेकांना पडतो. त्यातील काही जण हे पैसे मंदिराच्या दानपेटीत टाकतात. जाणून घेऊया रस्त्यावर पडलेले पैसे उचलणे शुभ आहे की अशुभ. एक. रस्त्यावर पडलेले पैसे सापडणे शुभ की अशुभ. वास्तुशास्त्रानुसार रस्त्यावर पडलेले पैसे हे शुभ संकेत देते. जर तुम्हाला रस्त्यावर एखादे नाणे पडलेले दिसले तर असे समजावे पूर्वजांनी तुम्हाला आशीर्वाद दिला आहे, तसेच ते नेहमी तुमच्या पाठीशी आहे. यामुळे तुम्हाला तुमच्या कामात यश मिळेल. धार्मिक मान्यतेनुसार रस्त्यावर पडलेले पैसे दिसले तर लक्ष्मी देवीची कृपा आपल्यावर राहते. अशावेळी लवकरच तुम्हाला मोठा आर्थिक फायदा होऊ शकतो. रखडलेली कामे पूर्ण होण्याची शक्यता असते. तसेच जर तुमच्यावर कर्जाचा डोंगर असेल तर त्यापासून तुमची लवकरच सुटका होईल असा संकेत मिळतो. दोन. मंदिरात करा दान. रस्त्यावर पडलेले पैसे स्वतःच्या खिशात ठेवण्यापेक्षा मंदिरात दान केलेले केव्हाही चांगले. अनेकदा पडलेले पैसे हरवल्यामुळे लोक चिंतेत पडतात, त्यांचे मन अस्थिर होते. त्यासाठी धार्मिक शास्त्रात सांगितले आहे की रस्त्यात पडलेले पैसे उचलून मंदिरात दान करा, त्यामुळे देवी लक्ष्मी प्रसन्न होते. पैशाशी संबंधित सर्व समस्या देखील दूर होतात. तुम्हाला वाटत असेल तर हे पैसे तुम्ही गरजू किंवा गरिबांना दान करू शकता. असे केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते. वास्तुशास्त्रानुसार हे पैसे स्वतःसाठी कधीही खर्च करू नका. तीन. रस्त्यावर पडलेले पैसे देतात शुभ संकेत. वास्तुशास्त्रानुसार जर तुम्ही एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जात असाल, त्या दरम्यान रस्त्यावर नाणे किंवा नोट पडलेली दिसली की ज्या कामासाठी तुम्ही घराबाहेर पडले आहात ते काम पूर्ण होण्यास यश मिळते. कामावरून घरी परतताना नाणे किंवा नोट सापडली तर लवकरच तुम्हाला आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे.